नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हा कोजागिरी पौर्णिमा. तर आम्ही सगळे जमलेलो आहो कोजागिरी सेलिब्रेट करू. तर तुमका दाखवतो, व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. तर ह्यो असा कोजागिरीचो चंद्र. तर आज कोजागिरी पौर्णिमा असा ना, त्यानिमित्त पूर्ण चंद्र तुमका बघूक गावतलो. तर कोजागिरी स्पेशल काय काय हा तर तुमका दाखवतोय. तर असा भेळ आहे आमच्याकडे. तर अजून पण काय काय हा तुमका दाखवतोय, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. काय अरे, काय असा?
भेल.
किती आहे?
मसाला दूध.
काय लागा?
कोजागिरी.
तर आता तुमका दाखवतोय स्पेशल मसाला दूध. तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त ना आम्ही मसाला दूध केलेला असा आणि त्याचबरोबर भेळ पण केलेली आहे. तर आता मस्त त्याचा आस्वाद आम्ही घेतलो.
कोजागिरी पौर्णिमा.
तुका माहिती तरी हा, तर मस्त दिलं.
हो.
का पिऊन गेलंय मा.
हो.
तर मंडळी, तुम्ही पण या आमच्यासोबत. तर मसाले दूध पण पिऊया मस्तपैकी आणि भेळ पण खाऊया. तर मसाला दूध रेडी असा. तर आपली भेळ पण आता रेडी झालेली असा. आता फक्त खाऊचा काम रवलेला असा. तर मंडळी, तुम्ही पण नक्की यात, मस्तपैकी सगळेजण मिळून खाऊया. आम्ही तर आज स्पेशल मसाला दूध आणि ही भेळ केलेली हा. तुम्ही पण काय वेगळा स्पेशल केल्यात नक्की कमेंट करून सांगा. दिलंय फक्त.
होय.
आ?
तू माका सांगतो, तू कडे येईल.
आ? हा, हा, हा.
तू कडे येईल.
ए तू किती, ए तू किती इलं, ए तू किती इलं? फक्त खा होय बा, दोघांना खाऊ मग तुम्ही. आमका दिला तुझा खाऊ. हा.
इला.
ये गं बाय, बस ना दादाच्या बाजूला.
ती मागे गाडी कोणाची? ए मागे गाडी कोणची?
खायला सुरुवात कर.
खा मरे, ती देती मरे. हा का?
अरे घे घे, ही घे, धर.
पिऊला देऊ.
तुझा का काय रगडती ए गाडी रे, ए फाटी गाडी कोणची? तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, Comment करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा.